नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Nursing YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलेलं होतं की मी कॅप 3 साठी तुमच्यासाठी एक पर्सनलाइज कॉलेज लिस्ट बनवून देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा होणार आहे. व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा, कारण ज्या विद्यार्थ्यांना कमी पर्सेंटाईल आहे किंवा जास्त पर्सेंटाईल आहे तरी सुद्धा कॅप राऊंड 3 मध्ये चांगलं कॉलेज लागण्याची त्यांची इच्छा आहे, त्यांना एखादं कॉलेज लागलेलंच नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत बघा, कॉलेज लिस्ट तयार करून घ्या, जेणेकरून कॅप 3 मध्ये तुम्हाला कॉलेज लागण्याचे जे चान्सेस आहे हे वाढून जातील. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर नक्की तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तेच आमचे इन्स्पिरेशन असते. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. बघा, MH BSc nursing कॉलेजमध्ये पर्सेंटाईलनुसार आपण एक कॉलेज लिस्ट तयार केलेली आहे. त्यामध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये जसं कॅप 2 साठी कॉलेज लिस्ट बनवलेली होती, ज्यामध्ये 40 ते पर्सेंटाईलनुसार, 50 ते 60 पर्सेंटाईलनुसार, 70 ते 80 पर्सेंटाईलनुसार, 80 ते 90 ते 90 ते 100 पर्सेंटाईलनुसार तुम्ही कोणकोणते कॉलेज टाकायला पाहिजे, ज्यामध्ये गव्हर्नमेंट असो, प्रायव्हेट असो, सेमी गव्हर्नमेंट असो किंवा नवीन प्रायव्हेट असो. तर यावेळी सुद्धा आपण कॅप 3 मध्ये असेच कॉलेज कोड कसे टाकायचे किंवा कॉलेज नेम कसे बघायचे हे आपण बघणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात कमी पर्सेंटेज असणारे जे विद्यार्थी असतात ते म्हणजे 40 ते 50 पर्सेंटाईल वाले विद्यार्थी. आता या विद्यार्थ्यांनी नक्की प्रायव्हेट, मायनॉरिटी आणि लो डिमांड असणारे कॉलेज नक्की टाका, जेणेकरून तुमचा BSc नर्सिंगला नंबर लवकर लागून जाईल. त्यामध्ये बघा, यामध्ये मी नक्कीच चांगले कॉलेज सुद्धा ॲडअप केलेले आहे. नक्की तुम्हाला असं नवीन कॉलेज नाही आहे, जुने वेल रेप्युटेड प्रायव्हेट कॉलेज आहे, ज्यामध्ये Matoshri college of nursing Nashik, Godavari college of nursing Jalgaon, SMBT institute of nursing Igatpuri Nashik, Radhikatai Pandav college of nursing Nagpur, Yash foundation college of nursing Ratnagiri, SSSPM college of nursing Barshi Solapur, Terna college of nursing Osmanabad, Ashwini college of nursing Sangli, Sau Meenatai Thakare college of nursing Nashik, Vasantrao Naik college of nursing Yavatmal. एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कळत असेल की हे well reputed private nursing college आहे. परंतु मी या कट ऑफमध्ये हे का टाकलेले आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो, जरी तुमचा पर्सेंटेज कमी असतील तरी सुद्धा कॅप 3 मध्ये या कॉलेजमध्ये जर सीट अवेलेबल असेल तर तुमचा चान्स इथे लागण्याचा जास्त असू शकतो. त्यानंतर बघा, 60 ते 70 पर्सेंटेज असणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी मीडियम प्रायव्हेट आणि मायनॉरिटी कॉलेज ते टाकू शकता. आता मायनॉरिटी कॉलेज तर हा जो प्रश्न हा वेगळाच आहे, परंतु मीडियम प्रायव्हेट कॉलेज तुम्ही नक्की टाका. त्यामध्ये Tilak Maharashtra Vidyapeeth college of nursing Pune येथे, त्यानंतर MKSSS Bakul Tambat institute of nursing Pune येथे, त्यानंतर आहे JJ Magdum institute of nursing Kolhapur आहे, त्यानंतर आहे वॉनलेस कॉलेज ऑफ नर्सिंग मिरज आहे, Sancheti institute of nursing Pune आहे, KDMG nursing college of Nagpur आहे, त्यानंतर आहे संभाजीनगरमधील डॉक्टर हेडगेवार नर्सिंग कॉलेज संभाजीनगर, त्यानंतर आहे Mulji Jaitha college of nursing Jalgaon. ठीक आहे, त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो, हिरानंदनी कॉलेज ऑफ नर्सिंग ठाणे. त्यानंतर आहे धन्वंतरी नर्सिंग कॉलेज ऑफ नाशिक. एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, 60 ते 70 पर्सेंटेज जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांनी यातील सिलेक्टेड कॉलेज तुम्ही टाकायला पाहिजे. यामध्ये एक किंवा दोन हे college out of nursing college लिस्टमधून मी टाकलेले आहे, तरी सुद्धा ते तुम्ही चेकआउट करून घेजा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 70 ते 80 पर्सेंटाईल जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना हाय डिमांड प्रायव्हेट कॉलेज, एकंदरीत म्हणजे टॉप प्रायव्हेट कॉलेज त्यांनी टाकायला पाहिजे. त्यामध्ये Saint Andrews College of Nursing Pune येते, Holy Spirit Institute of Nursing Education Mumbai येते, Symbiosis College of Nursing Pune येते. त्यानंतर आहे Grand Institute of Nursing Education Pune येते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, Vasantrao Pawar Medical College attach Nursing Nashik आहे. डॉक्टर उल्हास पाटील नर्सिंग कॉलेज जळगाव आहे, म्हणजे एकंदरीत गोदावरी कॉलेज किंवा केतकी पाटील नर्सिंग कॉलेज आहे. Holy Family Institute of Nursing Kurla Mumbai आहे. लोटस कॉलेज ऑफ नर्सिंग सोलापूर आहे. प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग लोणी नगर आहे. MGM College of Nursing Sambhaji Nagar आहे. तर एकंदरीत तुम्हाला 70 ते 80 जे पर्सेंटेज जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना हे कॉलेज नक्की त्यांनी टाकायला पाहिजे. आता त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो, 80 ते 90 पर्सेंटेज जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी नक्की top private nursing college as well as semi government nursing college त्यांनी टाकायला पाहिजे. आता ते कोणते कॉलेज आहेत ते सुद्धा आपण बघून घेऊया. या विद्यार्थ्यांनी नक्की Bombay Hospital of College Nursing Mumbai, PD Hinduja College of Nursing Mumbai, Lilavati Hospital College of Nursing Mumbai, Holy Cross College of Nursing Nagpur, HK College of Nursing Jogeshwari Mumbai, Mulchand Mehta College of Nursing Pune, VSPM College of Nursing Nagpur, Terna College of Nursing Navi Mumbai, Doctor Panjabrao Deshmukh College of Nursing Amravati हे सुद्धा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे. Nagpur Institute of Nursing Science Nagpur. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, एकंदरीत यापैकी 10 पैकी 2-4 कॉलेज हे out of MH nursing CET college लिस्टमधील असतील किंवा इतर पर्सेंटेजमध्ये सुद्धा ते असतील. नक्की ते तुम्ही बघून घ्या, कारण ते सुद्धा तुम्हाला रिमूव्ह करणे आहे आणि त्यानंतर जे उरलेले जे MH nursing CET चे कॉलेज आहे ते तुम्हाला कॉलेज कोडमध्ये टाकणे आहे. आता शेवटचे जे 90 ते 100 पर्सेंटेज मधील जे विद्यार्थी आहे, ज्यांना गव्हर्नमेंट कॉलेजची इच्छा आहे किंवा टॉप सेमी गव्हर्नमेंट कॉलेजची इच्छा आहे, त्या विद्यार्थ्यांनी नक्की या कॉलेजचे जे कॉलेज कोड आहे किंवा कॉलेज नेम आहे नक्की एकदा बघून घ्या. त्यामध्ये College of Nursing Sir J J Group of Hospital Mumbai मधील असणारं गव्हर्नमेंट कॉलेज आहे. BJ Government Medical College Sassoon Pune हे सुद्धा चांगलं कॉलेज आहे. Government Nursing College Sambhajinagar, Government Nursing College Nagpur, RCSM Government Nursing College Kolhapur, Government Nursing College Miraj Sangli, Government Nursing College Akola, Government Nursing College Latur, Government Nursing College Yavatmal आणि टाटा मेमोरियल हॉस्पिटल नर्सिंग मुंबई. तर एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 90 ते 100 percentile असणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे बेस्ट नर्सिंग कॉलेजची लिस्ट मी तुमच्यासाठी आणलेली आहे. आता प्रश्न पडतो विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना same as it is percentile आहे त्या विद्यार्थ्यांनी नक्की ह्या कॉलेजचे कॉलेज कोड त्यांच्या कॅप 3 मध्ये येणाऱ्या यादीमध्ये नक्की टाका. आता ज्या विद्यार्थ्यांना यापेक्षा काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला जर आमच्याशी संपर्क करणं आहे तर नक्की तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणाऱ्या व्हॉट्सअप चॅनल लिंकशी जॉईन व्हा. तेथे आम्हाला तुम्ही प्रश्न विचारू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.